बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राधानगरीतील स्मारकांच्या सुशोभीकरणासाठी निधी द्या, अभिजीत तायशेटे यांची मागणी. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरेने समृद्ध असलेल्या राधानगरी शहरातील महत्त्वाच्या स्मारकांच्या सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी गोकुळचे संचालक अभिजीत तायशेटे यांनी माजी आमदार श्रीमंत मालोजीराजे छत्रपती यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. निवेदनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकांच्या सुशोभीकरणासाठी निधी मिळावा असे नमूद करण्यात आले आहे. राधानगरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या स्मारकांना सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक प्रेरणास्थान म्हणून विशेष मान आहे. मात्र परिसराची देखभाल, विद्युत रोषणाई, आधुनिक सजावट, पर्यावरणासाठी आवश्यक सुविधा यांचा अभाव जाणवत असल्याने विकास कामांना गती देणे आवश्यक असल्यामुळे प्रादेशिक पर्यटन विकास विभाग किंवा खासदार निधीतून मदत मिळावी अशी मागणीही तायशेटे यांनी यावेळी केली. दरम्यान मालोजीराजे छत्रपती यांनी राधानगरीच्या पर्यटन विकासासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं सांगितलं. खासदार शाहू महाराज यांच्या निधीतून तसेच छत्रपती घराण्याच्या माध्यमातून आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यासाठी सकारात्मक पावले उचलण्याचे आश्वासन त्यांनी दिले. तसेच राधानगरीच्या मुख्य बाजारपेठेत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी लागणारा खर्च स्वतः उचलण्याची घोषणाही त्यांनी केली. याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासाठी निधी मिळवून देण्याची मागणीही बैठकीदरम्यान करण्यात आली. या बैठकीनंतर मालोजीराजे छत्रपती म्हणाले,
इथं व्हावं अशा ग्रामस्थांची मागणी गेल्या अनेक वर्षांच्या पासून आहे, पण आता त्याला मूर्त स्वरूप थोडासा आलेला आहे. आणि म्हणून या निमित्तानं यांची सगळ्यांची आग्रही मागणी जी आहे ती आज या ठिकाणी त्यांनी मांडली. मी निश्चित स्वरूपात त्या सगळ्यांना आश्वासित केलेलं आहे.
ती कुणी नाकारणं शक्य नाही आणि या नगरीला शोभेल असं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, जेणेकरून या राधानगरीच्या वैभवामध्ये अधिक भर पडेल अशा पद्धतीचं स्मारक या ठिकाणी उभा करण्यासाठी आदरणीय खासदार छत्रपती शाहू महाराजच्या माध्यमातून जे जे काही लागेल करण्यासाठी, जे जे काही लागेल, अगदी शासकीय पातळीवर असेल, प्रशासकीय पातळीवर असेल, त्याच्याही पलीकडे जाऊन अगदी व्यक्तिगतरित्या देखील जरी काही करावं लागलं तरी ते आम्ही करण्याची आज या सर्व ग्रामस्थांना ग्वाही दिलेली आहे. आणि या ठिकाणी चांगलं स्मारक लवकरात लवकर उभा करण्याचा आमचा महाराजांच्या माध्यमातून प्रामाणिकपणे प्रयत्न असेल. त्याचबरोबर तिथं आंबेडकर भवनाचं देखील काम व्हावं अशी देखील मागणी आहे. तेही आमच्या सर्व आमच्या समाजाला इथं त्यांनाही आश्वासित केलेलं आहे की तेही काम लवकरात लवकर आपण चालू करू.
यानंतर नुकतेच वंचित बहुजन आघाडीच्या राधानगरी तालुका सचिवपदी निवड झालेल्या मयूर कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दादासो सांगावकर, चंद्रशेखर कांबळे, प्रकाश बालनकर, सुरेश पाटील, रमेश राणे, मारुती टिपुगडे, युवराज कुंभार, नजीर मुल्लानी, प्रसाद डवर, राजू ढाले, सागर कांबळे, सतीश पाचवडेकर, मिथुन पारकर, सम्राट केरकर, दयानंद सावर्डेकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. maza maharashtra news राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.